विद्यार्थ्यांनी अष्टपैलू होणं गरजेचं, प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे. चंदगड माडखोलकर महाविद्यालयात शिक्षक दिन साजरा. Sarvepalli Radhakrishnan, doctor J P Naik यांच्या जीवन चरित्रातून विद्यार्थ्यांनी बोध घेणं गरजेचं असून आळस झटकून विद्यार्थ्यांनी अष्टपैलू होणं गरजेचं असल्याचे प्रतिपादन हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे यांनी केलं. ते चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं शिक्षक दिन व नवागतांचे स्वागत कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस टी गोरल हे होते.
डॉक्टर घोरपडे आपल्या भाषणात पुढे म्हणाले की सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर विद्यापीठ अनुदान आयोगाच्या चेअरमनपदी काम केलं, उपराष्ट्रपती म्हणून काम केलं, घटना समितीच्या सदस्यपदीही ते होते. अभ्यासातील सातत्य, कष्ट करण्याच्या तयारीमुळं डॉक्टर जे पी नाईक व त्यांनी आपल्यासमोर आदर्श निर्माण केला आहे. या सर्व गोष्टीची माहिती विद्यार्थ्यांनी करून घेणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. अध्यक्ष भाषणात डॉक्टर गोरल यांनी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी आपले उज्ज्वल करिअर घडवावं असं आवाहन केलं. प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर एस एन पाटील यांनी करून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून किती विविधांगी काम करता येतं याची उदाहरण देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक सरोजिनी दिवेकर यांनी केलं, तर आभार डॉक्टर शाहू गावडे यांनी मानलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक R S Patil, doctor N K Patil, doctor S S Sawant, doctor T A Kamble, प्राध्यापक V K Gawade, doctor G Y Kamble, doctor R K Telgote, doctor R A Kamalakar Suryavanshi यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.